नेवासा महायुतीच्या वतीने बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीसाठी नेवासा खोलेश्वर गणपती मंदिर चौक येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचे तालुकाध्यक्ष सुरेश डिके, शिवसेनेचे विधानसभा प्रमुख भाऊसाहेब वाघ, पंचगंगा उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रभाकरजी शिंदे, भाजपचे जिल्हा सचिव प्रताप चिंधे, मनोज पारखे यांच्यासह महायुतीचे अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी बाळासाहेब ठाकरे यांच्या योगदानाची महती विशद करत शिवसेना व भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
यावेळी शिवसेनेचे शहराध्यक्ष बंडू शिंदे, युवा सेना प्रमुख अजय डौले, विभाग प्रमुख अंबादास रोडे, महिला आघाडीच्या नेत्या शोभाताई आलवने, भारत बेलेकर, शुभम सपकाळ, नितीन शिंदे, गणेश गाढवे, अजित सिंग नरोला, राजेश कडू, नितीन मिरपगार, भाजपचे प्रसिद्धी प्रमुख आदिनाथ पटारे, किशोर गारुळे, पप्पू देशमुख, संतोष कुटे, किरण दारुंटे इत्यादी महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीचा संदेश दिला.
माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त महायुतीतील घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी इथे जमलेले आहेत आणि सर्वांनी बाळासाहेबांना विनम्र अभिवादन केलेलं आहे. मी नेवासा तालुक्याच्या वतीनं, माझ्या पंचगंगा उद्योग समूहाच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना प्रमुख हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण शिवप्रेमी बांधव, शिवसेना भाजप महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व आदरणीय पंचगंगा उद्योग समूहाचे मालक माननीय प्रभाकररावजी शिंदे पाटील यांच्या हस्ते आज बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला हार घालून आज आपण जयंती साजरी केलेली आहे. आज ह्या महाराष्ट्रामध्ये एकच असा वाघ, असा शेर होऊन गेला की एक बोट जर पुढं केलं तर अख्खा महाराष्ट्र बंद करण्याची ताकद ह्या माणसामध्ये होती. जे हिंदूंचं संघटन केलं, हिंदूवर अन्याय होत होता, अत्याचार होत होता, मुंबई मराठ्यांची नव्हती, मराठी माणसाची राहिली नव्हती, या माणसांनी मराठी माणसाला न्याय मिळवून दिला आणि महाराष्ट्रभर असं जाळं पसरलं गेलं की शिवसेनेचं सरकार या ठिकाणी शिवसेना प्रमुखांनी आणलं आणि विविध योजना, विविध कार्य, महिला भगिनींची.
आज अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत सरसेनापती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. आज या जयंतीच्या निमित्तानं आमच्या तालुक्याचे नेते आदरणीय प्रभाकरजी काका शिंदे साहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे साहेब, त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष, शिवसेना तालुक्याचे अध्यक्ष सुरेश पाटील डिके आणि महायुतीच्या सर्व या कार्यकर्त्यांसमवेत आज या ठिकाणी ही जयंती या ठिकाणी साजरी होते. आताच सर्व वक्त्यांनी सांगितलं की खरी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी या महाराष्ट्राला दाखवून दिली. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य पर बांबूवाले कोणी खासदार झाले, वडापाववाले आमदार झाले, अशी संघटना तळागाळातून उभी केली आणि या संघटनेतून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी न्याय मिळाला. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ही जी काय मोठी चळवळ चालू होती, या चळवळीमध्ये, या सरकार स्थापनेमध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्य माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातील बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय दिला. आणि आज ही जी काय महाराष्ट्रामध्ये आपल्याला सत्ता दिसती, हे बाळासाहेबांचं खऱ्या अर्थाने स्वप्न एकनाथराव शिंदे साहेबांनी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आणि मी या निमित्ताने एवढंच सांगतो की त्यांच्या विचारावर पाऊल ठेवून खऱ्या अर्थाने नेवासा तालुक्याची शिवसेनेचं या ठिकाणी वाटचाल चालू आहे. विठ्ठलराव लंघे साहेबांच्या माध्यमातून नेवासा तालुक्याला शिवसेनेचा आमदार मिळाला मिळाला आणि बाळासाहेब ठाकरेंचं या ठिकाणी स्वप्न पूर्ण झालं. सर्वसामान्य माणूस आज या ठिकाणी नेवासा तालुक्याचा आमदार आहे. त्याचबरोबर काकांचंही खूप मोठं योगदान आहे. काका, तुमच्या आणि भाऊंच्या माध्यमातून सर्वसामान्यांना या ठिकाणी अशीच ऊर्जा मिळत राहो आणि शिवसेनेची ही जी पुढची वाटचाल आहे, महायुतीची वाटचाल आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीची या ठिकाणी सरकार आहे. मी सर्वांच्या वतीनं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र.
कवच कुंडल हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आपण आज जयंती साजरी करीत असताना आम्हाला म्हणजे विशेष संघटनेला अभिमान वाटतो का पहिला शिवसेनेचा नेवासा तालुक्यातून आपण सर्वांनी विठ्ठलराव लंघेच्या रूपाने आमदार निवडून दिला. हीच खरी आपल्या तालुक्याच्या वतीने मोठी श्रद्धांजली राहील का भाऊंना निवडून दिलं आणि जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.